फुलासंगे माती सुवास लागे, फुलासंगे माती सुवास लागे, राव आणि माझे जन्मोजन्मीचे धागे. उमाचा महादेव आणि सीतेचा राम, उमाचा महादेव आणि सीतेचा राम, राणी आली जीवनात आता आयुष्यभर आराम. वड्यात वडा बटाटा वडा, वड्यात वडा बटाटा वडा, रावाने मारला खडा म्हणून जमला आमचा जोडा. सात फेरे म्हणजे सात जन्माचे बंधन, सात फेरे म्हणजे सात जन्माचे बंधन, रावांच्या प्रेमासाठी सोडले मी माहेरचे अंगण. राधा रुसली म्हणून कृष्णाने वाजवली बासरी, राधा रुसली म्हणून कृष्णाने वाजवली बासरी, रावांचे नाव घेऊन गृहप्रवेश करते मी सासरी. आकाशात उडतो पक्ष्यांचा थवा, आकाशात उडतो पक्ष्यांचा थवा, राव छत्रपती शिवाजी महाराजांसारखे आणि पुत्र छत्रपती संभाजी राजांसारखा हवा. आईने दिलेल्या संस्काराची शिदोरी आयुष्यभर जपेन, आईने दिलेल्या संस्काराची शिदोरी आयुष्यभर जपेन, रावांचं नाव घेऊन सौभाग्याचा मान आयुष्यभर राखेन. जगातील श्रेष्ठ दान म्हणजे कन्यादान, जगातील श्रेष्ठ दान म्हणजे कन्यादान, रावांची पत्नी असण्याचा आहे मला अभिमान.